मंडळी रामराम, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा न्यूज मराठीमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी जर बघितलं तर आपण कालच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे आणि काल महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकालसुद्धा लागलेला आहे. महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत बसण्यास तयार झाले. महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदाचा उद्याच्याला चेहरासुद्धा ठरणार आहे. तर त्याच अनुषंगानं आपण जर बघितलं तर हिंगोली जिल्ह्यातील प्रामुख्याने वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचाच विजय झालेला आहे. त्या विधानसभा मतदारसंघाविषयी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत, कारण की इथं खूप मोठी आणि अशी महत्त्वाची अशी लढत होती, म्हणजे ती म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीकडून चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे उमेदवार होते आणि त्याच अनु ते विजयीसुद्धा झालेले आहेत. आणि त्यांच्या विरोधात जर बघितले ते त्यांचे राजकीय गुरु jayprakash Dandegoankar, शरद पवार यांच्या जवळचे अगदी जवळचे जवळचे नेते म्हणलं तरी चालतील आणि महाराष्ट्र राज्य साखर सं संघाचे अध्यक्षसुद्धा, दिल्ली शे भारतीय साखर संघाचे अध्यक्षसुद्धा राहिलेले जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब त्यांचे राजूभैया नवघरे यांचे राजकीय गुरु निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. आणि त्याच अनुषंगाने जर बघितलं तर आपण अपक्ष गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराजसुद्धा निवडणुकीच्या रिंगणात होते. तसेच वंचितकडून प्रीतीताई जसवालसुद्धा निवडणुकीच्या रिंगणामध्ये वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये होत्या. तर आता या चौगर चौरंगी लढत वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये होती आणि या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये होती आणि वसमतचा कालचा जर निकाल बघ जर बघितला तर आपण रा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे खूप मोठ्या मताधिक्याने म्हणजे एकोणतीस हजाराच्या वर मताधिक्याने चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे या विधानसभा मतदारसंघामधून विजयी झालेले आहेत. आता एक जर बघितलं तर आपण ही खरी स्पर्धी स्पर्धी लढत होती. प्रत्येक एक्झिट पोल असा सांगत होता की वसमतची जागा ही महाविकास आघाडीकडे जाईल, पण महाविकास आघाडीच्या जर जागा बघितल्या असतील तर आपण एकट्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या जागा जर बघितल्या तर पूर्ण महाविकास आघाडीच्या जागा जर बघितल्या तर तेवढ्याच जागा आलेल्या आहेत. तर मंडळी आपण जर बघितलं तर या विधानसभा मतदारसंघामध्ये जयप्रकाशजी दांडेगावकर यांचंसुद्धा वजन काय कमी नव्हतं, पण इथं जर बघितलं तर आपण चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे हे एक लाखाच्या वर मताधिक्य घेऊन या मतदारसंघामधून दुसऱ्या वेळेस आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आता मूळतः जर बघितलं तर आपण वसमत विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा म मतदारसंघ आहे. शिवसेना शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर निष्ठावंत यांच्यावर प्रेम करणारा हा मतदारसंघ आहे. निष्ठावंताचा मतदारसंघ म्हणलं तरी चालेल, कारण की माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी मुंदडा साहेब इथं चार टर्म लगातार आमदार होते, कारण की त्यांचं एकही एक हजारसुद्धा मतदान या मतदारसंघामध्ये नसतानाही ते इथून चार वेळेस आमदार म्हणून निवडून आलेले होते. कारण की बाळासाहेब ठाकरे यांच्यावर निष् यांच्यावर प्रेम करणारा हा मतदारसंघ होता. तर या मतदारसंघामध्ये जर कालचा जर निकाल बघितला तर आपण चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयीसुद्धा झालेत. एक लाखाच्या वर मताधिक्य घेऊन इथं विजयी झालेत. आता बहुतांश बहुतांश सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहेत, कारण की ई व्ही एममध्ये घोळ झाला आणि ई व्ही एममध्ये घोळ झाल्यामुळे राजूभैया नवघरे एवढ्या मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. पण राजूभैया नवघरे यांचे जर कामं जर बघितले तर आपण मागच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. त्या विकासामुळं जनतेनं मोठ्या प्रमाणात मताधिक्य देऊन राजूभैया नवघरे यांना पुन्हा एकदा आमदार बनण्याची संधी दिली आहे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षणाविषयी वेळोवेळी आपली बाजू विधानसभा विधानभवनामध्ये मांडणारा एकमेव मराठ्याचा आमदार म्हणून या वसमतचा राजूभैया नवघरे असल्यामुळं त्या त्यामुळं सुद्धा मराठा समाज पूर्णपणे राजूभैया नवघरे यांना मताद मत मतदान करून त्यामुळं सुद्धा राजूभैया नवघरे यांची इथं सीट लागलेली आहे. आता जर बघितलं तर आपण या मतदारसंघामध्ये माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर सुद्धा यांच्याकडे सुद्धा मोठा मोठा अनुभव आहे, कारण की ते सुद्धा जयप्रकाशजी मुंदडा यांच्यासोबत स्पर्धेस्पर्धी जयप्रकाश जयप्रकाश यांची यांची लढत व्हायची. ते सुद्धा या मतदारसंघात त्यांनीसुद्धा इथं दोन वेळेस नेतृत्व केले आहे. दोन हजार चारपासून दोन हजार चार आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये जयप्रकाश दांडे जयप्रकाशजी दांडेगावकर साहेबांसुद्धा या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं होतं. पण कालची जर निवडणूक बघितली तर आपण र राजूभैया मोठ्या मताधिक्याने तीस हजाराच्या लीडनं या विधानसभा मतदारसंघामधून विजयी झाले आहेत. त्यांच्या कामामुळं या जनतेनं पुन्हा एकदा त्यांना आमदार करून पुन्हा एकदा आमदार करून आमदार बनवून सं आमदार बनण्याची संधी दिलेली आहे. तर मंडळी, आता ज जयप्रकाशजी दांडेगावकर यांचा पराभव होण्याची कारणं जर बघितलं तर आपण त्यांच्या माध्यमातून मोठमोठाले जे सहकार उद्योग होते या वसमत तालुक्यात ते पूर्णपणे उद्योग संपुष्टात आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आहे. बाराशिव सहकारी कारखाना असेल, त्यांनी स्वतःच्या मुलाच्या स्वतःकडे घेतल्यामुळं सुद्धा जनता त्यांच्यावर नाराज झालेली असू शकते. त्यामुळं सुद्धा या विधानसभा मतदारसंघामध्ये जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांचा पराभव झालेला आहे. तर दुसरं एक जर बघितलं तर आपण इथं गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्याकडे सुद्धा मोठ्या मंडळी दुसरं एक जर बघितलं तर आपण इथं अपक्ष गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराजसुद्धा इथं या विधानसभा निवडणुकीच्या मतदान या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून होते, पण त्यांचासुद्धा पराभव झालेला आहे. कारण की त्यांचा पराभव होण्याची दोन तीन तीन कारणं आहेत. तर यांचा एवढी क्रेज या मतदारसंघामध्ये झालेली होती, कारण की मराठा समाजाचा मराठा वर्सेस ओबीसी संघर्ष या मतदारसंघामध्ये पेटल्यामुळे, महाराष्ट्रामध्येच मराठा वर्सेस ओबीसी संघर्ष पेटल्यामुळं इथला ओबीसी समाजाच्या माध्यमातून गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराजांना महाराजांना यां गुरु ओबीसी समाजाच्या माध्यमातून ओबीसी समाजाने त्यांना उभं केलं होतं की महाराज तुम्ही निवडणूक लढा. तर त्या ओबीसी समाजाच्या माध्यमातून ही निवड ओबीसी समाज पूर्णपणे जर महाराजाच्या बाजूने गेला असला तर महाराजाची सीटसुद्धा इथं निघू शकत होती, पण ओबीसी समाजाने पूर्णपणे महाराजांना मतदान केलेले नाही. तर गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांना ओबीसी समाजाच्या माध्यमातून, लिंगायत समाजाच्या माध्यमातून या लिंगा लिंगायत समाजाने उभं केलेलं होतं की महाराज तुम्ही वसमत विधानसभेची जागा लढवा. पण महाराज उभे राहिले. पण अवघ्या एक प्र आचार प्रचार संपायच्या अवघ्या एका दिवसा अगोदर म्हणजे प्रचार संपायच्या शेवटच्या दिवशी महाराजाचं असं काय घडलं म्हणजे की तिथून महाराजाचा निसटता पराभव होण्याची शक्यता दाट झाली. कारण की इथं कालीचरण महाराज या वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी आणले होते आणि त्यांचं एक वक्तव्य जर बघितलं तर आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं वक्तव्य होतं की जरांगे पाटलांना दिलेल्या शिवा आणि मराठा समाजाला दिलेल्या शिवा आणि त्या त्याचा इफेक्ट इथल्या वसमतच्या मतदारावर पडला आणि त्यामुळं ओबीसी व मराठा बांधव पूर्णपणे फुटून राजूभाई नवघरे यांना यांच्याकडे वळाला. त्यामुळे इथेच गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराजाचा प्रचाराच्या शेवटच्या दिवशीच पराभव झालेला होता. तर तरी पण ओबीसी समाजाला वाटत होतं की लिंगायत समाजाला वाटत होतं की महाराजाची सीट लागू शकते, पण सीट लागू शकली नाही, कारण की कालीचरण महाराजाला इथलं आणल्यामुळं पूर्णपणे शि व मराठा समाज नाराज झालेला असल्यामुळं इथं महाराजाची सीट लागू शकली नाही. इथं पूर्णपणे मराठा व ओबीसी समाज राजूभाई नवघरेकडे वळाला. तर मंडळी ही ही या वसमत विधानसभेची निवडणूक जर बघितलं तर आपण चौरंगी लढत असताना सुद्धा तर राजूभाई नवघरे, चंद्रकांत उर्फ राजूभाई नवघरे महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. कारण की त्यांचं काम बघून, मागच्या पाच वर्षामधील कामं बघून सर्वसामान्याची सेवा असेल, सत्तर हजार लोकांना पंढरपूर देवदर्शन, आळंदी देवदर्शन घडून आणणारा एक लोकनेता म्हणून राजूभाई नवघरे या नवघरे यांना या मतदारसंघामधील म मतदारसंघातील जनतेनं पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आमदार बनण्याची संधी दिलेली आहे. तर मंडळी, हे होतं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या निवडणुकीसंदर्भात एक म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील वसमत विधानसभा मतदारसंघातील कालच्या निवडणुकीबद्दल एक महत्त्वाचा असा आढावा. तो आढावा आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं आणि तुमच्यासुद्धा विधानसभा मतदारसंघामध्ये अशी लढत झाली असेल कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.